नमस्कार लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, आजपासून परत राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडायला ही सुरुवात झालेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते की 5 जुलै म्हणजे शनिवारला काही बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये हे जमा झाले होते, परंतु काल रविवार असल्यामुळे वितरण हे बंद होते आणि आज सोमवारपासून वितरण हे सुरू झालेले आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे 1500 रुपये 5 जुलै 2025 रोजी म्हणजे शनिवारलाही महिलांच्या खात्यामध्ये हे जमा होण्यास सुरुवात झालेली होती. तर आज पहा, परत 5 वाजेपासून म्हणजे सोमवारला 7 जुलै 2025 रोजी डिअर कस्टमर 1500 रुपये क्रेडिट म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये ह्या DBT अंतर्गत पैसे परत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज सोमवार आणि मंगळवार, बुधवार या 2 ते 3 दिवसामध्ये राहिलेल्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये आता जमा होणार आहे. तर आता काळजी करू नका, राहिलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होतील. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.